हातकणंगले शहरासाठी आतापर्यंत 100 कोटींचा निधी दिला असून 64 कोटीची पाणी योजना लवकरच कार्यान्वित करू. त्यासाठी शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अजितसिंह पाटील यांच्यासह सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना विजयी करा, असं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. हातकणंगले नगरपंचायतीच्या शिवसेना उमेदवारांच्या प्रचारासाठी आयोजित मोटरसायकल रॅलीमध्ये ते बोलत होते. हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीत शिवसेनेच्या वतीनं नगराध्यक्ष पदासाठी अजितसिंह पाटील यांच्यासह 17 उमेदवार उभे आहेत. या उमेदवारांच्या प्रचारासाठी रविवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोटरसायकल रॅली काढली. त्यानंतर नामदार एकनाथ शिंदे यांची सभा झाली. हातकणंगले शहरासाठी आजवर 100 कोटी रुपये दिलेत. 64 कोटींची पाणी योजना मंजूर आहे. खोटं बोलणाऱ्या काँग्रेसवर अजिबात विश्वास ठेवू नका. हातकणंगले शहराच्या विकासाचा शब्द देत असून नगरपंचायतीमध्ये शिवसेनेची सत्ता आणावी, विरोधकांचं डिपॉझिट जप्त करा, असं आवाहन नामदार एकनाथ शिंदे यांनी केलं. यावेळी खासदार धैर्यशील माने, उमेदवार अजितसिंह पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, डॉक्टर सुजित मिणचेकर, संजय मंडलिक यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते.